महादेवी हत्तीणीला Vantaraमध्ये नेल्यावर Nandani ग्रामस्थांनी Jioवर बहिष्कार घालायला सुरुवात केली आहे. Jioचं SIM card port करण्यास गावकऱ्यांनी सुरुवात केली आहे. Ambani कुटुंबाने धार्मिक भावना दुखावल्याचा सूर व्हायरल झालेल्या क्लिपमध्ये ऐकायला मिळतोय. तर व्हायरल झालेली क्लिप नेमकी काय आहे ते बघूया.
सर, रिलायन्स Jioमधनं स्वाती बोलते सर. हा कॉल तुम्हाला सर्व्हिस रिगार्डिंग कॉल सर Jioकडनं. काय प्रॉब्लेम येतो तुम्हाला?
आमच्या गावचा हत्ती तुमच्या Ambani मालकानं घेऊन गेला.
तर तुम्ही हा नंबर पोर्ट का बरं करताय सर?
अहो सांगतोय ना मॅडम, आमच्या गावात हत्ती होता पाळीव एका मठाचा, आमच्या संस्थेचा. ते हत्ती तुमच्या Vantara ह्याच्यात जंगलात घेऊन गेले Ambani मालकाने तुमच्या. हां, आणि आता असे भरपूर आमच्या गावातले सगळे पोर्ट होणार आहेत तुमचे Jioचे सगळे जे सिम आहेत ना ते सगळे पोर्ट होणार आहेत बऱ्यापैकी.
अच्छा.
हे पहिला धक्का आहे तुमच्या Jioला, Ambaniला.
अच्छा.
आता सध्या तरी आम्ही दुःखातच आहे, कारण आमच्या घरातला एक व्यक्ती गेल्यासारखं आमच्यावर एक दुःखाचं संकट आलेलं आहे.
हो, मान्य आहे. बरोबर आहे, बरोबर आहे सर.
त्याच्यामुळं आम्ही कार्ड आम्ही फोल्ड करताय. ते Ambani पत्र मेसेज पाठवा अगर न पाठवा, आता तर आम्ही फोल्ड केलेलंच आहे.
हो, पण पोर्ट नका करू ना सर. मान्य आहे त्यांच्या, मान्य आहे की त्यांना खूप तुम्हाला प्रॉब्लेम होतो आहे सर, पण त्याच्यावर पण हा पॉलिटिकल इश्यू आहे सर, याच्यावर रेझोल्युशन होईल काही ना काही.
नाही नाही मॅडम, मॅडम हां. नाही, पॉलिटिकलचा इश्यूचा काही नाही मॅडम. हे आमच्या कुटुंबातलं आम्ही लहानपणापासून सांभाळायला एक व्यक्ती आमच्या घरात नेल्यासारखं त्या Ambaniने घेऊन गेलेला आहे, आणि कशाला त्याचं आम्हाला कार्ड पाहिजे? आमच्या पूर्ण भावनेशी पूर्ण Ambani खेळलेला आहे, त्याच्यामुळं आम्हाला ते कार्ड बंद करायचं, म्हणजे फोल्ड करायचं आहे.
त्याच्यावर पण काहीतरी रेझोल्युशन होईल सर.
सोलापूर महापालिकेच्या शासकीय रुग्णालयातील रुग्ण खासगी रुग्णालयात नेल्याची घटना.